एकनाथ शिंदे बी दाढीवाले, नरेंद्र मोदी बी सुद्धा दाढीवाले. गुलाबराव पाटलांची जळगावात तुफान फटकेबाजी. लाडकी बहीण योजना, महिलांना ST भाड्यात 50% सवलत. मोठ्या आनंदात महिला भगिनी आता बसने प्रवास करतात, हे एकनाथ शिंदेने केलं. ते बी दाढीवाले, नरेंद्र मोदी बी दाढीवाले आणि गुलाबराव बी दाढीवाले, लाईन लगी है सब, अशी तुफान फटकेबाजी मंत्री गुलाबराव पाटील यांनी केली. जळगावच्या धरणगाव तालुक्यातील पाळधी येथे मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते तब्बल 1350 मुलींना सायकलींचं वाटप करण्यात आलं आणि या कार्यक्रमात मंत्री गुलाबराव पाटील बोलत होते. गुलाबराव पाटील म्हणाले की सायकलीची मला पण लहानपणी आवड होती. एकदा भाड्यानं सायकल घेतली तेव्हा 50 पैसे अर्ध्या तासाचं भाडं होतं, मात्र मी एक तास सायकल फिरवली आणि 25 पैसे दिले. त्यामुळे सायकलवाल्याने माझ्या वडिलांना तक्रार केली आणि माझ्या वडिलांनी मला बदडलं. तो मार खाणारा गुलाबराव पाटील आज बहिणींना सायकल वाटप करतो, हीच मोठी आनंदाची बाब आहे. बरेच राजकारणी लोक माझ्यावर टीका करतात आणि मी सायकल देतो तर तुम्ही टायर देऊन बघा, तुम्हाला करता आलं नाही, तुम्हाला फक्त मजूर फेडरेशनचं कमिशन घेता येतं, बाकी दुसरं काही करता येत नाही. कमिशनमधून थोडं वाट ना बाबा, 2000ची पावती फाडतो तर आणि 4 वेळेस मोबाईल आणि व्हॉट्सॲपवर टाकतो. या शब्दात मंत्री गुलाबराव पाटील यांनी त्यांचे राजकीय विरोधक गुलाबराव देवकर यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे.
एक वेळेस तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या मुलाकडे थोडं लक्ष कमी करा, पण आमच्या मुलीकडे लक्ष देण्याची गरज मायबापो हात जोडून सांगतोय तुमची आहे. किती घाण घाण प्रकार चालले आपल्या गोंडगावला, प्रकार किती घाण झाला आपण पाहिला, किती भयानक प्रकार झालाय. ते ह्या मुलींकडे आपण सगळ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. या मुलींमध्ये स्किल आहे, अभ्यास करण्याची ताकद आहे आणि त्यांना सपोर्ट मिळावा म्हणून आम्ही वेळेची बचत आणि तिने जास्त अभ्यास करावा याच्याकरता हा प्रयोग केलेला आहे. तुम्ही काळजी करू नका, नुसतं आज मतलब आहे म्हणून काही लोक बोलत असतील तर त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. हे सरकार पण तुमच्या मागे उभं आहे. केलंय माझ्या एकनाथराव शिंदे साहेबांनी, केलंय आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी, केलं नाही केलंय. अर्ध तिकीट दिलं, अशी बसली माझी एसटीत बहीण. माझ्या नवरा पण सांगतो जा तू बाजारात, का बरं दोन भाज्या जास्त येतील. एकनाथ शिंदेने केलं दाढीवाल्यांना, साधी तो भी दाढीवाले, नरेंद्र मोदी दाढीवाले, गुलाबराव दाढीवाले, लाईन लगी है सब. एवढ्यावर आम्ही थांबलो नाही, तेवढा नाही थांबलो. जी मुलगी जन्माला येईल तिच्या नावावर पहिल्या वर्षी 5,000, दुसऱ्या वर्षी 6,000, पाचव्या ती 18 वर्षाची होईल तिच्या नावावर 1,01,000 ठेवण्याची योजना आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी केली. त्याच्यावर नाही थांबले. देशामधलं हे, जगामधलं हे एकमेव राज्य आहे सचिन दादा की इथं मुलींना मोफत देण्याचा निर्णय जर कोणी घेतला असेल तो एकनाथराव शिंदे दाढीवाल्यांना घेतला आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.